नमस्कार. आज डोंबिवली MIDC मध्ये झालेल्या एका भीषण स्फोटाने हादरून निघाली. या डोंबिवली MIDC मध्ये मोठ्या कंपन्या आहेत, त्यामध्ये केमिकल कंपन्या आहेत, तसंच गारमेंट कंपन्या देखील आहेत, अन्य देखील छोटे मोठे उद्योग डोंबिवली MIDC मध्ये आहेत. मात्र आज डोंबिवली MIDC मध्ये सोनारपाडा जवळील डोंबिवली MIDCच्या फेज 2 मध्ये जी अमुदान नावाची कंपनी होती, या कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला दुपारच्या सुमारास. या स्फोटाची तीव्रता एवढी मोठी होती की साधारणपणे MIDC बरोबरच आजूबाजूच्या 2 ते 2.5 किलोमीटर परिसरामध्ये या स्फोटाचे हादरे हे डोंबिवलीकरांना बसले आणि या स्फोटावरती किंवा आगीवरती त्यानंतर जी आगेचे लोळ इथे निर्माण झाले, या आगीमध्ये साधारणपणे आतापर्यंत आपली जी माहिती आहे त्यामध्ये 8 कामगारांचा मृत्यू झालेला आहे, तर साधारणपणे जवळपास 65 कामगार हे जखमी झालेले आहेत. याच कंपनीमध्ये काही वर्षांपूर्वी देखील स्फोट झालेला होता आणि त्यावेळी देखील अशीच दुर्घटना घडलेली होती. प्रश्न असा उभा राहतो की उन्हाळ्याच्या तीव्र झळा ज्या मे महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये साधारणपणे बसायला सुरुवात होते, तर त्याच सुमारामध्ये हा जो काही एक काळ आहे, या विशिष्ट कालावधीमध्ये MIDC मधल्या या अति धोकादायक ज्या कंपन्या आहेत यांच्यामध्ये सातत्याने स्फोट होण्याचे, आगी लागण्याचे प्रकार घडत असतात आणि नेहमीप्रमाणे त्याच्यावरती कारवाई केल्याचं दाखवलं जातं. मात्र प्रत्यक्षात दुसऱ्या दिवसापासून पुन्हा येरे माझ्या मागल्या अशा प्रकारे या कंपन्यांचा कारभार MIDC मध्ये सुरू राहतो. ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाण्यामध्ये वागळे इस्टेट ही मोठी औद्योगिक वसाहत आहे, त्यानंतर डोंबिवली MIDC आहे, कल्याणमध्ये MIDC आहे, त्याचबरोबर अंबरनाथ आणि बदलापूर या परिसरात देखील मोठ्या प्रमाणात MIDCचे उद्योग आहेत. आणि याही पेक्षा म्हणजे भिवंडीमध्ये सर्वात मोठा गोदाम पट्टा आहे. या गोदामांमध्ये देखील सातत्याने आगी लागण्याच्या घटना घडत असतात आणि याकडे जेवढं गांभीर्याने सरकारी यंत्रणांनी बघायला पाहिजे तेवढं आतापर्यंत पाहिलं गेलेलं नाही. ठाणे, भिवंडी, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या MIDC मध्ये असलेल्या या अति धोकादायक कंपन्यांमधील नियमबाह्य कामांना शेवटी सरकारी यंत्रणांचा आशीर्वाद असल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रकारचे प्रकल्प हे उभे राहत नसतात. अर्थात विरोध या प्रकल्पांना नाही किंवा MIDCतल्या उद्योगांना देखील नाही, मात्र हे होत असताना सरकारचं नियोजन जे आहे ते समन्वयाने MIDC सुरू ठेवणे, कारण की शेवटी लोकांचा रोजगार देखील या MIDC वरती अवलंबून असतो. त्याच्यामुळे उद्योग बंद करणे हा काही याच्यावरचा मार्ग नाही. मात्र त्याचबरोबर रहिवाशांची सुरक्षितता, कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची सुरक्षितता आणि मालमत्तेचं संरक्षण करणं हे जसं कंपन्यांच्या मालकांचं काम आहे, तसंच त्याबरोबर कंपनीचे मालक, संचालक जे कोणी असतील ते सरकारच्या नियमानुसार MIDC मधील कंपन्या चालवतात की नाही हे पाहणं देखील सरकारी यंत्रणांचं काम आहे. आता यामध्ये डोंबिवलीच्या अमुदान कंपनीमध्ये जो स्फोट झाला त्याच्या बाबतीत आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार राज्य सरकारच्या कामगार मंत्रालयाने एक पत्रक काढलं आहे की बॉयलरची नोंदणी करण्यासाठी एक बाष्पके नियंत्रक असं राज्य सरकारचं खातं आहे कामगार विभागाचं, त्याकडे कंपन्यांनी बॉयलरची नोंदणी करावी लागते. अमुदान कंपनीने अशा प्रकारची कोणतीही नोंदणी राज्य सरकारच्या कामगार विभागाकडे केली नव्हती असं पत्रक कामगार खात्याने काढलं आहे. हे जर खरं असेल तर ते हे अधिक धोकादायक आहे आणि चिंताजनक आहे. जर अशी नोंदणी न करता कंपन्यांमध्ये एवढे मोठे बॉयलर लागत असतील आणि ते विना परवाना चालू राहत असतील तर ते कोणाच्या आशीर्वादाने चालू राहतात? प्रत्येक MIDC मध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टर असतात, औद्योगिक सुरक्षा पाहणारे सुरक्षा व्यवस्थापक असतात, त्याचे संचालक असतात. या सगळ्यांचं नियंत्रण MIDC मधील या कंपन्यांवर असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या दोषींवरती राज्य सरकार खरोखरच कारवाई करणार आहे का, हा खरा या निमित्ताने प्रश्न आहे. तसंच दुसरा महत्वाचा मुद्दा आपण यामध्ये घेणार आहोत तो म्हणजे ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली ते अगदी बदलापूर MIDC पर्यंत याचा राज्य सरकारला भोपाळ करायचा आहे का, याचा देखील विचार सरकारने करण्याची गरज आहे. सरकार कोणाचंही असो, भाजप शिवसेना युतीचं सरकार असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असेल, MIDC कडे बघण्याचा जो सरकारी नेत्यांचा एक दृष्टिकोन आहे, या दृष्टिकोनामध्ये मोठा बदल होण्याची गरज आहे. कारण की मुळात MIDC आणि रहिवासी क्षेत्र याच्यामध्ये एक जो बफर झोन असतो तो ठाणे जिल्ह्यातल्या वाढत्या नागरीकरणामुळे हा बफर झोन पूर्णपणे संपुष्टात आलेला आहे आणि MIDCच्या क्षेत्रामध्ये रहिवासी संकुलं मोठ्या प्रमाणात उभी राहिलेली आहेत. अशा वेळेला आज अमुदान कंपनीमध्ये जो स्फोट झाला त्याचा मोठा दुष्परिणाम हा रहिवासी क्षेत्रावर देखील झाला आणि जर असंच होत राहिलं तर नागरिकांच्या, रहिवाशांच्या, कामगारांच्या जीविताची हमी घेण्याची जबाबदारी ही शेवटी सरकारची आहे. त्यामुळे राज्यातील सरकारने याबाबत अत्यंत गंभीरपणे लक्ष देण्याची गरज आहे. आज या रात्रीच याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आणि त्याचप्रमाणे माजी खासदार व इथले लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील Dombivli MIDC मधील या कंपनीला भेट दिली, तेथील परिस्थितीची पाहणी केली. मुख्यमंत्र्यांनी असे धोकादायक जे अतिधोकादायक कारखाने आहेत हे डोंबिवलीतून स्थलांतरित करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तशा प्रकारचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे. मात्र हे डोंबिवलीतून जर अंबरनाथ MIDC मध्ये शिफ्ट करायचं निर्णय झाला तर उद्या हेच स्फोट अंबरनाथ MIDC मध्ये होणार नाहीत याची शाश्वती कशावरून देता येईल? त्याच्यामुळे अशा अतिधोकादायक कंपन्यांबाबत राज्य सरकारने एक स्वतंत्र धोरण आणलं पाहिजे आणि अशा प्रकारांना किंवा कंपन्यांमधील बेकायदा नियमबाह्य कामांना जे जे कोणी अधिकारी पाठीशी घालतात आणि कामगारांच्या तसेच रहिवाशांच्या जीवाशी खेळतात त्यांच्यावरती राज्य सरकारने कठोरात कठोर कारवाई करण्याची गरज आहे.